विश्व हिंदू परिषद बजरंग दल संचलित विजय मारुती देवस्थान यांच्या वतीने शिवराज्याभिषेक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये रक्तदात्यांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाला सकल हिंदू समाजाचे समन्वयक अंबादास गोरंटला, बजरंग दलाचे प्रमोद यलगेटी, हिंदू राष्ट्रसेना शहर प्रमुख रवी गोणे तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी आदींची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी नरेश वरकल, विनायक कनकी, नागेश पिल्लमारी, गणेश भैरी, नरेश कारमपुरी, नरेश सोमा, सतीश कोंडा, व्यंकटेश चरकू, अनिल वर्रम, श्रीलाला, नवीन पुट्टा, शिवा पिल्लमारी, दीपक बुक्का, राजेश श्रीराम, बालाजी चरकू, देवीदास महेश्वर, गोवर्धन चन्ना, आकाश सानी आदी उपस्थित होते.
बजरंग दल जिल्हा सहसंयोजक. अ, दरवर्षाप्रमाणे विश्व हिंदू परिषद बजरंग दल संचलित विजय मारुती देवस्थान येथे ब्लड डोनेट आपण ठेवणार आहे. हा उपक्रम दरवर्ष आपण शिवराज्याभिषेक दिनानिमित्त ठेवण्यात येणार आहे. दरवर्षी आपलं शंभर रक्तदाते होतील आणि यावर्षी बी शंभर रक्तदाते होतील असा आम्ही आग्रह धरतो. जय श्रीराम.